हॅलो फ्रेंड्स, तर काल मी गेलते Mr. DIYमध्ये फिनिक्स मॉलच्या आणि तिथे खूप छान छान गोष्टी मिळतात. हाऊसहोल्ड गोष्टी असतात, कटलरीज मिळतात, क्यूट क्यूट ॲक्सेसरीज मिळतात, छान क्लिप्स गळ्यातले वगैरे, कानातल्याचं सेट असतो आणि खूप रिझनेबल रेटमध्ये असतात. स्टेशनरी असते. सो मी काय गोष्टी आणल्या तुम्हाला दाखवते. सो हे हायड्रामस्कचं मेकअप रिमूव्हर घेतलं आहे मेकअप रिमूव्ह करण्यासाठी. त्याच्यानंतर हे Mr. DIYचंच ग्लास क्लीनर आहे. यांनी ना ग्लास, फर्निचर, फ्रीज वगैरे सगळं मी क्लीन करते आणि खूप छान निघतं ते
आणि फ्रेग्रन्स पण छान आहे त्याचा, त्याच्यामुळे क्लिनिंग नंतर आणखीन फ्रेश वाटतं.
त्यानंतर मी ही आणली आहे वॉटर स्प्रेची बॉटल आणि छान क्वालिटी मस्त आहे त्याची. आणि मी ही कशासाठी आणली, ही हेअरसाठी वाटते कारण त्याच्यावर ते कात्री कंगवा दिला आहे, सो ही हेअरसाठीच असेल. आणि पण मी ही का आणली आहे ना, मी हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते मला काय करायचं आहे त्याचं. ही आणली भांडे घासायची घासणी, पण थोडीशी वेगळी आहे, मला बघून खूप आवडली ती. त्याला घासणीला ना वरती असं हँडल दिलं आहे त्यांनी, कारण आपले घासणीने हात खराब होतात ना, सो त्यांनी हँडल दिले हात खराब होऊ नये म्हणून. आणि ती रिमुवेबल आहे, म्हणजे ती घासणी खराब झाली तर ती काढून दुसरी त्याला लावू शकतो आपण, रियुजेबल आहे आणि छान आहे. अशा क्यूट मस्त मस्त वेगळ्या काहीतरी गोष्टी मिळतात तिथे, म्हणून मला तिथे जायला खूप आवडतं खरं तर.
आणि हे हँडवॉश आणलं आहे मी, 99 रुपीजला मिळतं आणि खूप छान असतं. मी वापरलं आहे आधी पण, पण वेगळ्या फ्रेग्रन्सचं वापरलं आहे. याचं पण फ्रेग्रन्स खूप छान आहे आणि हँडवॉश पण मस्त आहे आणि 99 रुपीजमध्ये ठीक आहे.
त्यानंतर रूम फ्रेशनर आणले. वाव, त्याचा पण फ्रेग्रन्स खूप सुंदर आहे आणि मला रूम फ्रेशनर्स मारायला खूप आवडतात. बुके म्हणून रूम फ्रेशनर आहे हे. नंतर आणलं आहे मी ब्लॅक हेड रिमूव्हल्सच्या त्या स्ट्रिप्स येतात, मी अजून वापरल्या नाही, मला ट्राय करायचं आहे. 129 रुपीजला 10 स्ट्रिप्स आहेत, सो ठीक आहे, मला चांगलं वाटलं ते. सो अशा काही चांगल्या चांगल्या गोष्टी मला अजून मिळाल्या तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करत जाईल. हा मिनी व्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा.
सो आज झाले subscriber 297. So thank you so much ज्या 5 लोकांना ज्यांनी आम्हाला आज सबस्क्राईब केलं आहे. आणि 1000 सबस्क्रायबरचं चॅलेंज सुरू आहे. सो मिनी व्लॉग्स आमचे आवडत असतील तर गाईज सबस्क्राईब करा. आजच्यासाठी बाय बाय.